हॅलो फ्रेंड्स, माझ्या Little Sky म्हणजेच छोटंसं आभाळ या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आज मी लिहिलेली एक नवीन कविता ऐकवते. कवितेचं नाव आहे शब्दच कुठे उरतात. शब्दच कुठे उरतात जेव्हा माणसं परकी होतात. शब्दच कुठे उरतात जेव्हा माणसं परकी होतात. मनाला भेदून गेलेले बाण परत का काढता येतात? आपलीच सावली दगा देते जेव्हा दरवाजे बंद होतात. आपलीच सावली दगा देते जेव्हा दरवाजे बंद होतात. अंधाऱ्या खोलीत राहून डोळे का शांत राहतात? आता तर श्वासांवर पण विश्वास नाही, ते तरी कुठे आपले असतात. आता तर श्वासांवर विश्वास नाही, ते तरी कुठे आपले असतात. दर सेकंदाला सोडून जातात आणि पुन्हा येऊन दगाही देतात. कुणाच्या कुशीत श्वास सोडावा हा पण प्रश्न पडतो आजकाल. कुणाच्या कुशीत श्वास सोडावा हा पण प्रश्न पडतो आजकाल. जी माणसं आपली वाटतात तीच पाठीत वार करतात. तर अशी ही कविता तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. Thank you.